आता ही टाईल्स पूर्ण सुकून यूज वापरासाठी रेडी झालेली आहे.
बरोबर, रेडी आहे, रेडी आहे.
तर आता ह्याची स्ट्रेंथ किती आहे आणि साधारण एका टाईल्सचं वजन कितीपर्यंत जातं हे जाणून घ्यायला मला नक्की आवडेल.
त्यानंतर हा जो कलर आहे हा टेरा ब्राऊन आहे.
ओके.
त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे सनराईज रेड आणि अँटी ग्रे हे पण दोन कलर ऑलरेडी आहेत.
ओके.
सोबत जर बघितलं तर ॲक्सेसरीज पण आपल्याकडे सगळ्याच आहेत. पूर्वी आमचं संतोष ट्रेडर्स, त्यानंतर संतोष टाईल्स नाव झालं आणि त्यानंतर Santosh roofing झालं होतं. तर हे जे नाव आहे हे भारतीयाचं नाव वाटतं आणि ते तसंच असलं पाहिजेत म्हणून आम्ही Santosh roofing private limited आहे हेच नाव आम्ही आमच्या कंपनीचं ठेवलं, त्यामध्ये चेंजेस नाही केलं.
ओके.
राहिली गोष्ट शिवनेरी हे नाव आम्ही आमची जी पहिली टाईल काढली तर त्या टाईलचं नाव आम्ही शिवनेरी दिलं.
कसे आहात मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, Malvanilife या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या कोकणातील अनेक व्यावसायिक तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि याच अनुषंगानं आज आपण Kudal MIDCमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी Concreet tile manufacture करणारे Santosh roofing या कंपनीला आपण भेट देणार आहोत आणि या ठिकाणी तयार होणारी टाईल्स कशा प्रकारे तयार होते, त्याची साईज काय असते, स्ट्रेंथ किती आहे, या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, मी संतोष पाटील, संतोष रूफिंगमधून. ॲक्च्युली मी आता आहे सिंधुदुर्ग Kudal मध्ये आणि Kudal च्या MIDCमध्ये आम्ही एक प्रोजेक्ट चालू केला आहे. जे युनिट चालू केलं आहे ते युनिट जे आहे ते concrete roofing tile manufacturing unit आहे, जे की Kudal मध्ये फर्स्ट टाईम आपण असं प्रोजेक्ट करतो किंवा महाराष्ट्रामध्ये खूप कमी असे प्रोजेक्ट्स आहेत ज्याच्यामध्ये आपला एक प्रोजेक्ट आहे. आणि आज आपण बघणार आहोत की रूफिंग टाईल मॅन्युफॅक्चरिंग कशी होते आणि आपण इकडं काय काय प्रोसेस करतो आहे, कोणत्या क्वालिटी चेक्स करतो आहे, तर या सगळ्या गोष्टी आज आपण जाऊन बघणार आहोत. Santosh roofing एक खूप मोठी फर्म आहे रूफिंग इंडस्ट्रीमध्ये. ॲज अ रूफिंग एक्सपर्ट म्हणून आम्हाला ओळखलं जातं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, ऑल ओव्हर इंडिया लेवलला आम्ही बरेचसे प्रोजेक्ट्स केलेले आहेत. इनफॅक्ट जे Konkan आहे त्याच्याबरोबरचा आमचा एक जो प्रवास आहे किंवा जी अटॅचमेंट आहे ही खूप छान राहिली आहे. पूर्वी माझे वडील काम करायचे, तर जवळपास 1990पासून त्यांनी काम केलं आहे. 2000ला मी त्यांना जॉईन केलं होतं. तर त्यावेळेपासून आम्ही इकडं Konkan मध्ये येतो आहे, कामं करतो आहे बरीचशी रूफिंगची, कारण होल अँड सोल सगळे जे सर्व्हिस देणं याच्यापर्यंतचा पार्ट होता पूर्वीपासून आणि आत्ता पण आहे. आणि ती एक अटॅचमेंट राहिली Konkan च्या सगळ्या लोकांच्या बरोबर. त्यामुळे आम्ही इकडंच एक प्रोजेक्ट चालू करायचा प्रयत्न केला होता किंवा आत्ता प्रयत्न केला आहे असं म्हणू शकतो आणि हे प्रोजेक्ट चालू केलं आहे. सोबत Konkan मध्ये चालू करण्याचा एक वेगळा उद्देश असा होता, कारण Konkan मध्ये जे घरं जी बनलेली आहेत, तर ही जी घरं आहेत ती मोस्टली रूफवाली घरं आहेत, म्हणजे स्लोपिंगची सगळी घरं आहेत आणि इकडं कौलांची खूप मोठी रिक्वायरमेंट असते. आणि सध्याला पण आम्ही इकडं ज्यावेळेला रूफिंग टाईल्स देतोय तर त्यावेळेला त्याच्या ट्रान्सपोर्टेशन या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी महाग जातात आणि म्हणून आम्ही Konkan मध्येच चालू करायचा असं विचार केला होता आणि त्याच हिशोबाने आता आम्ही चालू केला आहे. तर आपण एकदा परत एकदा आपण फॅक्टरीमध्ये आत जाऊ आणि बघू की एक्झॅक्टली टाईल तर कशी तयार होते, कोणत्या क्वालिटी चेक्स होतात आणि अजून काय काय बरंचसं आहे.
नमस्कार संतोष सर, स्वागत आहे तुमचं Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार सर.
आपण Konkan आतल्या अनेक व्यावसायिक लोकांपर्यंत पोहोचवत असतो आणि त्याच अनुषंगानं आज आम्ही तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत.
बरोबर.
सो आता हे संतोष रूफिंगचं जे युनिट आहे हे एक्झॅक्टली कुठे आहे?
सर, संतोष रूफिंगचं हे युनिट जे आहे हे सिंधुदुर्ग Kudal MIDCमध्ये येतं.
अच्छा, आणि साधारण इथे काय काय प्रोसेस आहे आता आपण बघणार आहोत?
हो. सर, इकडचा आमचा जो एरिया आहे जवळपास 1 एकर एरिया आहे फॅक्टरी, त्यामध्येच फॅक्टरी शेड वगैरे आहे.
अच्छा, ओके,
आणि मूळ तर इकडं जे यायचं जे कारण होतं, ओके, तर ही दोन कारणं मेन आहेत.
अच्छा,
एक तर काय होतं की जिकडं थोडासा रुरल भाग होत जातो तर त्या ठिकाणी इंडस्ट्रीज एवढ्या जास्त नसतात. ओके, तर आमचा एक पहिला प्रयत्न असा होता की इकडं Konkan मध्ये बरेचसे असे युवक आहेत जे बाहेर जातात, जसं की कोल्हापूर असू दे, मुंबई असू दे किंवा इतर मोठ्या सिटीमध्ये जातात, तर त्यांना इकडंच एम्प्लॉयमेंट मिळावे हा एक सगळा एक सरळ हे होता, उद्देश होता.
बरोबर, नक्कीच नक्कीच, खूप छान, खूप छान, बरं,
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होते की आमचे बरेचसे मूळचे जे क्लायंट्स आहेत, पूर्वीपासून ज्यांच्यावर आम्ही काम करतोय, तर हे सगळे कोकणातले आहेत आणि त्यांच्यावरची एक चांगली आमची अटॅचमेंट पण झाली होती.
बरोबर.
पण काय होतं की आत्ताच्या काळामध्ये ज्यावेळेला आम्ही काम करत होतो त्यावेळेला आमचं मटेरियल हे बऱ्याचसं बाहेरून येत होतं, 500-700 किलोमीटरवरनं येत होतं आणि ते जे ट्रान्सपोर्टेशन जात होतं ते ट्रान्सपोर्टेशन बऱ्यापैकी महाग जात होतं.
बरोबर.
ओके, तर त्यामुळे बऱ्याचशा साईट क्लोज पण होत नव्हते, असं पण होतं.
अच्छा.
ओके, त्यामुळे मग आम्ही असा विचार केला की बेटर वे आपण जी फॅक्टरी टाकणार आहोत तर ती फॅक्टरी बेटर वे आपण कोकणामध्ये चालू करू, ज्याच्यामुळे मग आपल्याला ते म्हणजे आम्हालाही सोयीचं होईल आणि आमचे जे क्लायंट जे आहेत, काय आमचे जे हे आहेत कस्टमर्स आहेत म्हणू शकतो आपण, ओके, तर किंवा आर्किटेक्ट आहेत इकडचे, तर ह्यांच्याबरोबर आमचं एक चांगलं नातं पण होईल आणि त्यांना ते मटेरियल पण ते जे ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट कमी बसेल आणि एक चांगलं मटेरियल आम्ही त्यांना देऊ शकू.
बरं. ओके. अच्छा. नक्कीच. नक्कीच. कॉस्ट वाईज बरोबर.
हा एक आमचा स्वच्छ उद्देश होता.
नक्कीच नक्कीच नक्कीच. सो आता आपण जी आज टाईल बघणार आहोत, सो आपली जी मँगलोरी टाईल्स येते, मँगलोरवरनं यायची जी आपण कौलं म्हणतो तिला, त्या कौलाला एक पर्याय म्हणून आपण हे प्रोडक्ट बनवलेलं आहे.
हां हां बरोबर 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 बरोबर.
तर ते जे प्रोडक्ट आहे ते आपण जे टाईल्स बनवतो आहे, बेसिकली कुठल्या रॉ मटेरियलपासून ही टाईल्स बनते?
हां. जनरली इकडे जर तुम्ही बघितलात ना रॉ मटेरियल, तर याच्यामध्ये तीन मेन रॉ मटेरियल असतात. एक असते वॉश सँड असते, दुसरी मग किंवा एम सँड पण म्हटलं जातं त्याला.
अच्छा. ओके. हां
दुसरी गोष्ट आहे की त्यामध्ये फ्लाय ॲश आहे आणि तिसरी गोष्ट आहे सिमेंट.
हां. ओके.
ओके, पूर्वीचं जे मातीचं मटेरियल बनायचं तर ते मटेरियल भाजलं जायचं, ज्याच्यामुळे ते घट व्हायचं, त्यामध्ये वेगळं काय मिक्स करायला लागायची गरज नाही.
बरं. अच्छा. म्हणजे जी आपली कौलं आहे ती.
हां, आणि आपल्या या ह्याच्यामध्ये एम सँड, इकडं एम सँड तुम्ही बघू शकता किंवा इकडं फ्लॅश बघू शकता, इकडं सिमेंट आहे,
ओके. अच्छा, ही जी आहे ती एम सँड आहे.
एम सँड आहे. हो.
ओके. आता ही जी एम सँड वापरली आहे आपण, ह्याच्याऐवजी आपण नदीतली वाळू का नाही वापरत?
जनरली आत्ता वाळू जे वाळू उपसाचं जे हे आहे, ओके, तर ते गव्हर्नमेंटकडनं बॅन आहे, तर त्यामुळे वाळू आपण डायरेक्टली वापरूच नाही शकत.
अच्छा.
ओके, तर त्याच्यापेक्षा आम्ही जे एम सँड अवेलेबल केलेले आहे तर ते खूप चांगल्या, हां, आणि ते खूप चांगल्या क्वालिटीचे आपण अवेलेबल केले आहे, त्याच्यामधून आम्ही इझिली हे करू शकतो.
बरोबर. ओके. ही मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे. ओके.
त्यामध्ये एक दोन आम्ही केमिकल पण वापरतोय, त्याच्यामुळे त्याची ब्रेकिंग स्ट्रेंथ वगैरे असू देत तर किंवा इतर काही क्वालिटीज ज्या आम्हाला पाहिजे होत्या, अचीव करायच्या होत्या, तर त्याच्यासाठी आम्ही काही केमिकल्स वगैरे वापरलेत आणि त्यानंतर आम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत त्या लेवलची आम्ही टाईल आत्ताच्या कंडिशनला बनवू शकतो.
अच्छा. ओके. बरं बरं. नक्कीच. म्हणजे तीन गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये ही एम सँड आहे, त्याच्यानंतर हे आपलं OPD ordinary Portland cement आणि फ्लाय ॲश, अशा तीन गोष्टी.
बरोबर. फुल बरोबर. हां.
आणि प्लस तुम्ही सांगितलं तसं की केमिकलचा यूज आपण बॉन्डिंगसाठी करतो किंवा स्ट्रेंथसाठी करतो, आणि या सगळ्या गोष्टींपासून हे आपलं मटेरियल बनतं.
बरोबर बरोबर बरोबर. Yes sir,
आता हे मटेरियल कसं बनतं ते आपण पुढे जाऊन बघूया.
नक्कीच.
जनरली आम्ही जे मटेरियल जे घेतोय तर इकडं तुम्ही बघू शकता एक हॉपर आहे. त्या हॉपरमध्ये जी एम सँड आहे, एम सँड, त्यानंतर फ्लाय ॲश आणि सिमेंट हे प्रॉपर एक वेट केलं जातं आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकलं जातं.
अच्छा, ओके, अच्छा, म्हणजे ते तुमचं जसं प्रपोर्शन आहे त्या प्रपोर्शनेटमध्ये.
म्हणजे प्रत्येकाच हां ते प्रपोर्शन खूप मॅटर करते. समजा जर ते अंदाजे टाकलं काय तर त्याचं काही मिनिंग राहत नाही आणि त्यामुळे त्या टाईलची जी ब्रेकिंग स्ट्रेंथ वगैरे आहे ती मग नक्कीच चुकणार आहे.
बरोबर बरोबर.
तर त्यामुळे ह्याच्यामध्ये प्रॉपर त्याचं प्रपोर्शन घेतलं जातं आणि त्यानंतर मग ते मिक्सरकडे जातं. आपण दाखवतो तुम्हाला मिक्सर वगैरे.
अच्छा,
तर इकडनं कन्व्हेअरवरून हे मटेरियल इकडे येतं आणि प्रॉपर या मिक्सरमध्ये जातं आणि मिक्सरमध्ये त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे हे पण ठरलेलं असतं.
ओके,
म्हणजे जसं फ्लाय ॲश किंवा सिमेंट किंवा ते ॲग्रिगेट जसं ठरलेलं आहे, ओके, तर त्याच पद्धतीनं पाण्याचंही प्रमाण ठरलेलंच असतं, त्याच्यापेक्षा जास्त किंवा कमी होऊन चालत नाही.
अच्छा, हम्म हम्म,
तर ते याच्यामध्ये टाकलं जातं आणि त्यानंतर ते प्रॉपर मिक्स करून मग पुढं मशीनला पाठवलं जातं.
अच्छा, ओके,
जनरली आम्ही ही जी टेक्नॉलॉजी वापरतोय तर त्याचं एक मेन रिझन असं आहे की याचं जे प्रपोर्शन आहे हे तर परफेक्ट जावंच, पण याच्यानंतर जे मटेरियल जे मिक्स होतं हे पण प्रॉपर व्हावं.
बरोबर, अच्छा,
समजा जर हे मटेरियल जर प्रॉपर जर मिक्स नाही झालं तर तुमची बनणारी जी टाईल आहे ती कधीच चांगली नाही बनू शकत.
बरं, नक्कीच नक्कीच.
त्यासाठी ह्या ज्या काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज आहेत ह्या इकडं आम्ही आणलेल्या आहेत. जनरली इथल्या मिक्सरमध्ये जो माल मिक्स होतो तो इकडच्या हॉपरमध्ये येतो.
हम्म, अच्छा,
इकडनं काय होतं की इकडं कन्व्हेअर लावलेला आहे, हा कन्व्हेअरचा माल तिकडे जातो, इथं मशीनमध्ये जातो आणि तिकडनं गेलेला मशीनमध्ये मग पहिली एक पेंट मशीन आहे जिथं पहिला कोट होतो.
हां, ओके ओके
समजा ड्युएल टोन कलर करायचा असेल तर पुढची अजून एक मशीन तुम्हाला दिसते, तिकडं दुसरा कोट होतो आणि त्याच्यानंतर पुढं मग जे मी तुम्हाला कोटिंग सांगितलं होतं तर ते कोटिंग जे आहे तर ते ॲक्रेलिक कोटिंग ते लागतं त्यावर
ओके, अच्छा, हां, ॲक्रेलिक कोटिंग. ॲक्रेलिक कोटिंग झाल्यानंतर मग तो रॅकमध्ये जातो.
रॅकमध्ये जातं, बरोबर. ही जी टाईल आहे ना ही आपली आता ओली आहे पण ती तयार झाली आहे, पूर्ण बनवून तयार झाली आहे. आता ती क्युरिंग चेंबरमध्ये जाईल क्युरिंगसाठी.
अच्छा, ओके,
ओके, तर त्याच्या आधी मला एक दाखवायचं आहे, इकडे तुम्हाला हे जे ग्लॉसी दिसतंय ना याच्यासाठी आम्ही एक कोट लावलेला असतो ज्याला ॲक्रेलिक कोट म्हणतो.
अच्छा, ओके,
ओके, तर हा ॲक्रेलिक जो कोट आहे ना तर बघू आपण इकडं कितपत निघतोय तो, कारण
ओके.
हा ॲक्रेलिक कोट या पद्धतीने, म्हणजे आता हा आपण फक्त तुम्हाला दाखवतो का तर याच्यावर ॲक्रेलिकचं जे लेअर आहे हे कसं आलं हे तुम्हाला दिसावं यासाठी.
हां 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 हां. ओके. सो पेंटच्या वर जो लेअर आहे हा ॲक्रेलिकचा लेअर आहे.
तर हा ॲक्रेलिकचा लेअर आहे, ते तुम्ही बघू शकता.
ओके.
ओके.
सो एक बेसिक प्रश्न आहे मला आणि इतर लोकांना देखील पडेल की हा ॲक्रेलिक कोट करण्याचं कारण काय असतं?
ॲक्रेलिक कोटचं रिझन हे असतं, जनरली आपण एखादं सिमेंटचं कुठलंही काम करतोय, बऱ्याच वेळेला आपण स्लॅब टाकला असतो, गिलाव केला असतो, तर त्याच्यावर व्हाईटिश डाग येतात.
अच्छा,
तर ते व्हाईटिश डाग काय असतं की ते पाण्यातलं मीठ असतं किंवा वाळूतलं मीठ असतं किंवा असं म्हणू शकतो त्याला फ्लोरोसंट पण म्हटलं जातं, तर ते बाहेर येतं.
बरोबर. किंवा सिमेंटमधला चुना असेल.
हां, एक्झॅक्टली. ओके. तर ते नंतर समजा जर टाईल आपण अशीच जर रॉ ठेवली तर त्याच्यावर ते व्हाईटिश डाग येणार. ओके. आणि तर ते येऊ नये, फ्लोरोसंट बाहेर येऊ नये.
ओके. म्हणजे जसं आपलं प्लास्टरवर दिसतात त्या पद्धतीने.
हां, बरोबर.
ओके.
तर ते येऊ नयेत म्हणून हे कोटिंग लावलं असतं, ज्याच्यामुळे ते डाग कधीच येत नाहीत.
ओके.
पहिली गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की बऱ्याच वेळेला ज्यावेळेला साईटवर काम चालू असतं त्याच वेळेला आपण रूफ टाईल लावलं असतं आणि तिकडं बरेचसे छोटे छोटे डाग पडले, म्हणजे पडतात, त्यावर धूळ मीठ माती वगैरे पडत असते. ओके.
ओके.
तर ते पडल्यानंतर मग टाईल नंतर तुमच्या घाण होऊन जातात. ओके.
बरोबर बरोबर
तर ती घाण होऊ नये टाईल, आणि एक 6 महिन्यानंतर किंवा 8 महिन्यानंतर हा जो कोट आहे हा उन्हामुळे निघून जातो. हा जो कोट आहे हा परमनंटली राहत नाही आहे आणि तो निघून जातो आणि त्यानंतर तुमच्या जी टाईल आहे अशी एकदम फ्रेश दिसायला चालू होते.
बरोबर. ओके.
ओके. तर त्याच्यासाठी हा कोट लावला असतो. बाकी ह्या कोटचं तसं वेगळं कुठलंही पर्पज नाही आहे.
ओके.
आणि 6 ते 8 महिनेच हा कोट जास्तीत जास्त टिकू शकतो, त्याच्यावर जास्त टिकत नाही.
ओके. मग हा एकदा कोट निघून गेल्यानंतर टाईल्स.
तुमची टाईल आहे अशीच दिसणार आहे. ओके.
ओके.
याच्यामध्ये काही फरक होणार नाही आहे किंवा त्याचा कलर वगैरे उडून जाणे किंवा इतर बाकीच्या कुठल्याही गोष्टी होत नाही आहेत.
अच्छा, होत नाही.
ओके. फक्त हा फ्लोरोसंट बाहेर येऊ नये हा त्याचा मेन उद्देश आहे.
ओके.
आणि टाईलवर ज्यावेळेला काम, म्हणजे साईटवर ज्यावेळेला काम होतं त्यावेळेला टाईलवर काही जे छोटे मोठे डाग वगैरे लागले आहेत तर ते त्यासोबत निघून जावेत उन्हाबरोबर.
बरोबर बरोबर. ओके.
याचं
वन्स हा कोट निघून गेल्यानंतर तुमची टाईल्स ही अशी नॅचरल कलरमध्ये दिसणार.
Same same.
Okay.
तर इकडे डिमोल्ड केलं जातं टाईल आणि जे रॅक जे आपले हे मोल्ड राहिलेले आहेत आहे असे मोल्ड परत पुढं बी कंटिन्यू होतात आणि ते मशीनपर्यंत येतात.
अच्छा.
तर ही त्याची प्रोसेस असते.
ओके.
आणि ज्या टाईल आपण क्युरिंग चेंबरमधून ज्या दुसऱ्या दिवशी काढतो आपण, तर त्या टाईल 12 ते 13 दिवसासाठी परत क्युरिंगसाठी जातात, ज्या बाहेर ठेवल्या जातात.
अच्छा. ओके.
आणि त्यानंतर मग त्या आपण बाहेर त्याची ब्रेकिंग स्ट्रेंथ वगैरे चेक करून त्याच्या क्वालिटीचे चेक सगळ्या होतात आणि त्यानंतर मग टाईल आपण विकायला बाहेर ठेवतो.
तर अभिजित दादा, संतोष सरांनी आपल्याला ही टाईल्स कशी बनते त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. काय काय टेक्नॉलॉजीज वापरून आपण ही टाईल्स बनवतो त्याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. आता ही टाईल्स पूर्ण सुकून यूज वापरासाठी रेडी झालेली आहे.
बरोबर, रेडी आहे, रेडी आहे.
तर आता ह्याची स्ट्रेंथ किती आहे आणि साधारण एका टाईल्सचं वजन कितीपर्यंत जातं हे जाणून घ्यायला मला नक्की आवडेल.
नक्की सर. बघा, इथं आपण वजन मशीन ठेवलेलं आहे, आपण झिरो केलेलं आहे मशीनचा.
अच्छा, ओके
ह्याच्यात तुम्ही बघू शकता त्याची KG 4 kilo 880 KG त्याचं आता वेट आहे
ओके, अच्छा, 4 किलो 880 ग्रॅम हे प्रत्येक टाईल्सचं वजन आहे.
ग्रॅम. हा ऑलमोस्ट त्या सिमिलर थोडंसं मागं पुढं होतं, ऑलमोस्ट तेच स्टँडर्ड राहतो.
अच्छा, ओके. आणि साधारण या टाईल्सची सायझिंग कशी ठरते?
13 इंच बाय 17 इंच आहे.
ओके, म्हणजे ही जी आहे विड्थ आहे ती 13 इंच आहे आणि लेंथ ही 17 इंच आहे.
ही 13 इंच आहे, हां लेंथ आहे ती 17 इंच, 17 इंच.
तर एवढी ही टाईलची साईज आहे. आता आपण या मशीनवर काय बघणार आहोत?
आता याच्यावर आपण या मशीनवर ना एका टाईलवर आपण किती KG machine pressure आपण माणूस हे करतो, स्ट्रेंथ चेक करतो.
बरोबर
म्हणजे माणूस जर एखादा उभारला त्यावर तर किती वेट बेअर करू शकते टाईल, हे आहे आपण स्ट्रेंथवर मशीनवर क्लिअर करणार आता.
बरोबर, अच्छा, नक्कीच नक्कीच. तर या मशीनमध्ये आता आपण आपली ही टाईल्स टाकली आहे. ओके
हे आपण मशीनमध्ये स्लॉट करतो ॲक्युरेट रेटला.
ओके, अच्छा,
आता ह्याच्यामध्ये सेटिंग केलेलं आहे, या पोझिशनला आणलेलं आहे आपण.
ओके,
आता फक्त 4 kgचा याच्यावर लोड आपण सध्या दिलेला आहे टेम्पररी. आता आपण स्टार कंप्रेसर ज्यावेळी करणार त्यावेळी ते ऑटोमॅटिक वर जात आहे आणि ह्यामध्ये सेन्सर आहेत तर ते तुम्हाला सांगतं की किती ॲक्च्युअल स्ट्रेंथ त्याची आलेली आहे.
बरोबर, ओके, हां, ओके, ब्रेक झाले, बरोबर,
हे आता कट झालं, ब्रेक झाले. आता याचा रिझल्ट आपण याच्यामध्ये तुम्हाला टेस्ट रिझल्टमध्ये कळतंय 215 kg breaking strength त्याची आले टाईल, म्हणजे
ओके. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की साधारण 150 ते 180 किलोचा जर माणूस आपल्या छपरावर चढला तर आपली टाईल्स ब्रेक होणार नाही.
इझिली इझिली नाही
म्हणजे माकडांनी उड्या मारून तुटण्याचा तर प्रश्न खूपच लांब आहे.
जम्पिंगला. हा माकड किती हाईटवरून त्याच्यावर जम्प करणार आहे यावर डिपेंड राहील ते.
ओके,
याची थिकनेस पण आपण सांगू शकतो. याची हे साधारण थिकनेस जर तुम्हाला बघितलं काय साधारण 8 mm आहे.
ओके.
सेंटर थिकनेस आहे साधारण 13 mm आहे, 12.94 आहे.
ओके, बरोबर.
आणि परत इकडचं सेकंड ह्या तो 8.94 आहे.
ओके,
स्टँडर्ड राहतं, म्हणजे ह्या कर्ववर ते डिपेंड राहतं सर.
बरोबर. तर या सेगमेंटमध्ये आपण टाईल्सची साईज बघितली, टाईल्सचं वजन बघितलं, टाईल्सची आपण स्ट्रेंथ देखील बघितली की किती स्ट्रेंथ ही टाईल्स घेऊ शकते आणि टाईल्सचे थिकनेस बघितली किती गेज या टाईल्स आहे.
बरोबर बरोबर बरोबर. थिकनेस बघा
आता आपल्याकडचा जो स्टॉक आहे त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया.
नक्की.
तर संतोष सर, आपण प्रोसेसर बघत आलो आहोत. सगळीकडे फिरत असताना एक आपण बघितलं की Santosh roofing प्रायव्हेट लिमिटेड हे आपल्या कंपनीचं नाव आहे, पण इथे जे शिवनेरी नाव दिलं गेलेलं आहे हे कोणाला दिले गेले?
बरोबर. ॲक्च्युली याच्या आधी पण आपण या अशा अशा टाईपच्या रूफिंग टाईल्समध्ये काम केलं आहे. ओके.
ओके.
पण आपण बऱ्याच वेळेला बघतोय की आपल्या इकडची बरीचशी लोकं ही जे वेस्टर्न कल्चर जे आहेत ना, तर त्याच्यावर जास्त प्रभावित आहेत. त्यामुळे मग ते त्यांच्या कंपन्यांची नावं वेस्टर्नशी रिलेटेड असं काहीतरी ठेवतात. असे बरेचसे ब्रँड आपण बघतोय जे इंडियन ब्रँड आहेत पण त्यांची नावं असं वेस्टर्नशी रिलेटेड आहेत. ओके.
बरोबर.
ज्यावेळेला मला माझा ब्रँड बनवायचा होता तर त्यावेळेला पूर्वी आमचं संतोष ट्रेडर्स, त्यानंतर संतोष टाईल्स नाव झालं आणि त्यानंतर Santosh roofing झालं होतं. तर हे जे नाव आहे हे भारतीयाचं नाव वाटतं आणि ते तसंच असलं पाहिजेत म्हणून आम्ही Santosh roofing प्रायव्हेट लिमिटेड आहे हेच नाव आम्ही आमच्या कंपनीचं ठेवलं, त्यामध्ये चेंजेस नाही केलेत.
ओके. बरं.
राहिली गोष्ट शिवनेरी हे नाव आम्ही आमची जी पहिली टाईल काढली तर त्या टाईलचं नाव आम्ही शिवनेरी दिलं. काय होतं की आपण सगळेच भारतीय ॲक्च्युली शिवाजी महाराजांच्या इतिहासातून किंवा त्यांना खूप प्रेरित आहोत. आणि काय होतं की ज्या वेळेला आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बघितल्या तर आम्ही असं विचार केला की का नाही आपण शिवाजी महाराजांचं जिथं बर्थ प्लेस आहे, जे जन्मठिकाण आहे, जे शिवनेरी फोर्ट आहे, शिवनेरी किल्ला, ओके, तर त्याच किल्ल्याचं नाव द्यावं असं आम्हाला सगळ्यांनाच वाटलं, आमच्या संपूर्ण टीमला वाटलं. म्हणून मग आम्ही जी आमची पहिली टाईल जी बनली तर त्याचं नाव आम्ही शिवनेरीच दिलं.
ओके. शिवनेरी.
आत्तापर्यंत आपण टाईल्सची प्रोसेस बघितली, त्यानंतर टाईल कशी बनते, त्यानंतर त्याची ब्रेकिंग स्ट्रेंथ चेक केली, त्याच्यानंतर त्याच्यावर एक कोटिंग जे लावतो ते पण आपण बघितलं.
नक्कीच
आता आपण बघतो इकडं असणारा स्टॉक. इकडं आमच्याकडे जवळपास 3-4 हजार स्क्वेअर फीटचं एक गोडाऊन आहे, ज्या गोडाऊनमध्ये प्रॉपर प्रत्येक टाईलच्या वेगळ्या वेगळ्या कलरचे सगळे टाईल्स काढले आहेत आणि इकडं स्टॉक पण केले आहेत. इकडं तुम्ही बघू शकता.
नक्कीच.
हे सोडून परत आमच्याकडे बाहेर पण इकडं बऱ्यापैकी जागा शिल्लक आहे, जिकडं साधारणतः 50 ते 60 हजार टाईल आत्ताच्या कंडिशनला आमच्याकडं शिल्लक आहेत. ओके, तर त्यामुळे आपल्याकडं जे स्टॉक आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या प्रॉपर आणि मुबलक प्रमाणात आहेत. त्यामुळे आपण कितीही मोठ्या प्रमाणात जर एखादी ऑर्डर जर आली आपल्याकडं तर ते आपण घेऊ शकतोय, ती कंप्लीट करू शकतो आणि रोजचं आमचं मॅन्युफॅक्चरिंग तर तसं पण चालूच आहे.
नक्कीच नक्कीच संतोष सर, खूप छान पद्धतीने आपण ही सगळी माहिती जाणून घेतली. एखादी टाईल्स कशी बनली जाते त्याची संपूर्ण माहिती, त्याची साईज, त्याची स्ट्रेंथ या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतलेल्या आहेत. आता आपल्याकडे ज्या शेड्स आपण बनवतो त्या शेड्सबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया.
त्या शेड्सबद्दल मी तुम्हाला सांगतो. इकडं आम्ही काही सॅम्पल्स लावले आहेत. इकडं जर बघितलात तुम्ही तर हा ऑरेंज कलर आहे, त्यानंतर हा दुसरा येतो रेड कलर येतो, त्याच्यानंतर हा जो कलर आहे हा ग्राफाईट येतो, थोडासा ब्लॅकिशमध्ये राहतो, हा ब्राऊन कलर आहे, त्यानंतर हा ग्रे कलर येतो, ग्रे आणि ग्राफाईटमध्ये थोडासा फक्त फरक राहतो, त्यानंतर हा अँटिक रेड आहे, त्यानंतर हा जो कलर आहे हा टेरा ब्राऊन आहे.
ओके. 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 हां हां. ओके.
त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे सनराईज रेड आणि अँटी ग्रे हे पण दोन कलर ऑलरेडी आहेत.
ओके.
सोबत जर बघितलं तर ॲक्सेसरीज पण आपल्याकडे सगळ्याच आहेत. इकडं जसं की हिप स्टार्टर आहे, रिजेस आहेत, फोर वे आहेत, तसे थ्री वे आहेत, त्यानंतर बार्ज आहेत, बार्ज एंड, रिज एंड, त्यानंतर एक टी वे म्हणून येतो तर तो पण आहे, त्यानंतर एल वे म्हणून एक येतो, एल शेपच्या जिथे स्लोप्स असतात तर त्यासाठी लागणाऱ्या ह्या जे काही फिटिंग्स आहेत, ओके, ॲक्सेसरीज आहेत, ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या ॲक्सेसरीज आपल्याकडं व्यवस्थित अवेलेबल आहेत.
अच्छा. हं, हं. ओके. हं, हं. अच्छा. हं, हं. ओके. सो आपण ह्या जवळजवळ 9 शेड्स बघितल्या, पण एखाद्या आर्किटेक्टने जर तुम्हाला मोठ्या क्वांटिटीमध्ये ऑर्डर दिली आणि त्यांना पर्टिक्युलरली एक रंग पाहिजे असेल तर ती तुम्ही ऑर्डर फुलफिल करू शकता का?
100% कलर कोणता आहे त्याच्यावर पण डिपेंड राहतं. बऱ्याच वेळेला लाईट कलर करणं खूप चॅलेंजेबल राहतं, पण हे जे डार्कर कलर्स आणि त्यांना कुठला काय जर स्पेसिफिक कलर हवा असेल किंवा ड्युएल टोन जर बनवून हवा असेल तर तो 100% देऊ शकतो, तेवढी स्ट्रेंथ आहे आपली.
अच्छा. बरं. हं. नक्कीच. अजून काही थोडक्यात प्रश्न आहेत माझे. जेव्हा आपण मँगलोरी टाईल्स वापरतो त्याच्यासाठी लागणारं जे रीप किंवा जे वासे आपण वापरतो त्याचं स्पेसिफिकेशन आणि ही जेव्हा आपण लावणार त्याचं स्पेसिफिकेशन सेम राहतं का?
बरोबर. बरोबर. जनरली याच्यामध्ये थोडासा फक्त फरक राहतो. जनरली जे मेंगलोर टाईलचे आपण जे स्ट्रक्चर बनवतो, ओके, त्याला लागणारी स्ट्रेंथ आणि कॉन्क्रीट टाईलला लागणारी जी स्ट्रेंथ आहे, म्हणजे पूर्ण स्ट्रक्चरची स्ट्रेंथ ही सेमच लागते.
हां.
कारण मेंगलोर टाईलचं जे वजन बघितलं पर स्क्वेअर फीट साधारणतः 4.25 4.5 किलोपर्यंत जातंच, विथ म्हणजे पाणी वगैरे ॲब्झॉर्ब करून बघितलं तर.
बरं. अच्छा.
आणि आपल्या टाईलचं जे जातं ते 4.5 किलोच्याच आसपास जातं पर स्क्वेअर फीट वजन.
ओके.
त्यामुळे असं काही मेजर काही फरक नाही आहे. ओके, त्यामुळे स्ट्रेंथ तेवढी लागते.
अच्छा.
फक्त पर्लिनमधला जो डिस्टन्स आहे तो मेंगलोर टाईलला सेंटर टू सेंटर समजा जनरली 12 इंच लागतो.
हं.
ओके, तर याच्यामध्ये तो साधारणतः 12.5 ते 13.5 इंचाच्या दरम्यान आपण ठेवू शकतो.
अच्छा. ओके. हीटच्या बाबतीत बघितलं तर कसं कंपॅरिझन करू शकता तुम्ही?
हीटच्या बाबतीत जर बघितलं तर बऱ्याच वेळेला आपण लोकांना असं बघितलं की एकतर मेंगलोर टाईल वर्सेस स्लॅब असं लोक कंपॅरिझन करतात आणि त्यामुळे त्यांना वाटतं की स्लॅबच्या घरामध्ये खूप गरम होतं आणि ही फॅक्ट आहे.
बरं. बरं.
पण याचा अर्थ असा नाही की स्लॅब जो सिमेंटपासून बनवला असतो म्हणून गरम होतो आणि त्यामुळे कॉन्क्रीट टाईल जी बनली ही सिमेंटनं बनली म्हणून ती गरम होते असं नसतं.
बरं. बरं.
कारण जर क्ले टाईल म्हणजे मातीची जी कौलं, मेंगलोर कौलं आणि जर कॉन्क्रीट टाईल बघितलं तर त्याच्या स्पेसिफिकेशनमध्ये काही साम्य आहेत. म्हणजे आत ज्यावेळेला घरात वातावरण गरम होतं त्यावेळेला वर जे दोन कौलांमध्ये जे गॅप असतात त्या गॅपमधून ती गरम झालेली हवा कंटिन्युअसली बाहेर जात असते.
हं, हं.
ओके,
तर त्यामुळे ना वातावरण आतल्या बाजूला गारच राहतं.
बरं,
फक्त काय आहे की मेंगलोर टाईल आणि Concreet tile याच्यामध्ये 1-2 डिग्रीचा फरक पडतो, कारण ते शेवट सिमेंटपासून बनवलेलं प्रोडक्ट आहे, त्यामुळे त्याला आम्ही डिनाय करू शकत नाही आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
राहिली महत्त्वाची गोष्ट काय होतं की ज्या वेळेला आपण स्लॅबचं कंपॅरिझन करतो तर स्लॅब काय होतं की 6 इंची जाडं असतो किमान, आणि ज्यावेळेला तो गरम होतो त्यावेळेला तो 12-1 वाजेतोपर्यंत दुपारी तुम्हाला ते तसंही गरम जाणवत नाही स्लॅबच्या घरामध्ये, पण 12-1 नंतर एकदा ते गरम झाला ना की रात्री 2 ते 3 वाजता तुम्हाला तो गार व्हायला.
बरं,
ओके, तर आणि त्याला म्हणजे हवा कुठून लागत नसते, त्यामुळे ते इझिली गार होत नाही आहे.
नक्कीच, बरं
ओके, तर त्यामुळे लोकांना असं वाटतं की कौलांच्या घरामध्ये गार वाटतं आणि सिमेंटच्या जे स्लॅब आहे तिथं गरम लागतं, तर त्याचं रिझन ॲक्च्युली हे दोनांच्या मधला असणारा फरक आहे असं आहे.
बरं, ओके. दुसरी गोष्ट म्हणजे मँगलोरी टाईल्सची क्वांटिटी आणि ह्याची क्वांटिटी एखाद्या स्ट्रक्चरसाठी किती फरक पडतो?
जनरली मेंगलोर टाईल जर तुम्हाला लागत असतील 150 टाईल, म्हणजे 100 स्क्वेअर फीटला जर 150 टाईल लागत असतील तर आपल्या टाईल साधारणतः एक 95 ते 100च्या आसपासच टाईल लागतात, त्यापेक्षा जास्त नाही लागत, कमी लागतात, कारण आपली साईज मोठी आहे, मेंगलोर टाईलची साईज कमी आहे.
ओके, अच्छा, म्हणजे आपले टाईल्स कमी लागतात. नक्कीच. तर आपल्या सिंधुदुर्गातल्या कुणा व्यापाऱ्याला व्यवसाय करायचा असेल, या टाईल्स त्याच्याकडे ठेवून याचा व्यवसाय करायचा असेल तर तो करू शकतो का?
100% सिंधुदुर्गच असं नव्हे तर बाहेरचे पण जेवढे लोक म्हणजे असे या रुफिंगशी रिलेटेड जे लोक काम करत आहेत, समजा त्यांना जर या बाबतीतला काय व्यवसाय हवा असेल म्हणजे करायचा असेल आणि त्यांना काय डीलरशिप वगैरे घ्यायची असेल तर ते नक्की मला संपर्क करू शकतात, 100% संपर्क करू शकतात.
डीलरशिपसाठी नक्की संपर्क करू शकता. आणि डायरेक्ट क्लायंट ज्याला आपल्या बंगल्यासाठी, घरासाठी जर या टाईल्स वापरायच्या असेल तर इथे येऊन डायरेक्ट तो तुमच्याशी संपर्क करू शकतो.
हां, माझी रिक्वेस्ट अशी असेल की ते बेटर वे इथं येण्यापेक्षा इकडनं कुठलाच काय व्यवहार होत नाही.
बरोबर, ओके,
आमचं कोल्हापूरचं ऑफिस आहे. ओके, Santosh roofing कोल्हापूरहून टाकलं तर तुम्हाला गुगलला तुम्हाला मिळून जाईल, तर तुम्ही तिकडं आला तर सगळ्यात बेस्ट राहील, कारण तिकडून सगळ्या ऑफिसमधून प्रोसेस होते, इकडं तशी डायरेक्टली प्रोसेस करायला कुठलेही काय चान्स नाही आहे असं.
ओके, नक्कीच, बरोबर. सो नक्की खाली आलेल्या नंबरवर अजून काही लोकांचे प्रश्न असतील तर ते तुम्ही तुमच्याशी बोलून सॉल्व्ह करू शकता.
नक्कीच नक्कीच. आणि मी अजून एक रिक्वेस्ट करेन, समजा कोणाला काही डाऊट्स असतील तर ते इकडच्या मेसेज बॉक्समध्ये कमेंट करू शकताय तुम्ही, त्या कमेंटना उत्तर द्यायची आमची रिस्पॉन्सिबिलिटी असेल, आम्ही तिकडं तुम्हाला उत्तर देईन.
नक्कीच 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 नक्कीच.
ओके, त्यानंतर आमचा नंबर तर दिलेलाच आहे ऑलरेडी, तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून जे काही तुम्हाला जर काही एखादं मटेरियल हवं असेल, डीलरशिप हवं असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीशी काही डाऊट्स असतील तर ते पण करू शकता. इनफॅक्ट आमचा स्वतःचा पण एक यूट्यूब चॅनल आहे Santosh roofing या नावानं. ओके, तिकडं पण तुम्ही व्हिजिट करू शकता.
अच्छा,
म्हणजे टेक्निकली बरेचसे तिकडे व्हिडिओज आपण हे केले आहेत जे एज्युकेटेड व्हिडिओज असं म्हणू शकतो, एज्युकेशनल पर्पज बनवले आहेत, तर तिकडं पण तुम्ही जाऊन एकदा ते सर्च करू शकता, तुम्हाला बरीचशी इन्फॉर्मेशन तिकडं मिळू शकते.
बरोबर, नक्कीच. खूप छान माहिती तुमच्याकडनं मिळाली. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण व्यवसायाला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir, thank you.
तर मित्रांनो, संतोष रुफिंगने बनवलेलं हे शिवनेरी टाईल्स कशा प्रकारे बनली जाते, त्याची स्ट्रेंथ किती आहे, साईज किती आहे, या संदर्भातली आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेतलेली आहे. याची जर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली आलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की ते प्रश्न मांडा, त्याची उत्तरं संतोष रुफिंगकडनं तुम्हाला नक्कीच मिळतील आणि अधिक माहिती तर तुम्ही फोनवरनं जाणून घेऊ शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.